आवरलं मी आता हे पटपट पटपट गबाळ आवरते. अं, म्हैसूर पेढे आहेत, मस्त दिले रिटर्न गिफ्ट. आता एक सोबत ठेवू आपण आठवण म्हणून आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी प्रवास करून आले, सगळं तसंच ठेवलं, फ्रेश झाले आणि जेवले आणि झोपले, कारण सगळं ताईने आवरलं होतं, तरीही खूप पसारा आहे. आत्ता वाजले चार आणि इतकं कडक ऊन आहे की विचारायला नको. तर उठल्याबरोबर आईकडे गेले होते, आईकडे गेलेला कुठलाच व्हिडिओ किंवा काकाकडे माझ्या मामाकडे गेलेला कुठलाच व्हिडिओ मी शूट केलेला नाही, कारण क-, क-, खूप थकल्यासारखं झालं होतं. त्यामुळे गेल्यानंतर आईने चिवडा दिला आहे बांधून. तर आता मी कांदा कापला आहे, आधी चिवडा खाऊन घेते आणि जे बॅग आहेत ना मी कसं आवरते ते मी व्हिडिओ शूट करणार आहे आज, कारण आल्यानंतर मी पटपट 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 कामं करून घेते आणि कामाला लागते. पण आज असं ठरवलं की आधी फ्रेश व्हायचं आणि जेवायचं, कारण मामाच्या मुलीने डबा दिला होता मला आणि ती भाजी सुकीच होती त्यामुळे चांगली राहिली होती, जेवून घेतलं. त्यानंतर हे सगळं मी माझं जे काय आहे त्यांना सगळ्यांना रे रिप्लाय केला. आणि ह्या हा पेन ड्राईव्ह ह्यात काही क शिलाईचे महत्त्वाचे क्लिप आहेत ते चेक केले व्यवस्थित आहेत का नाही, कारण डिलीट करताना माझ्याकडून बऱ्याचदा असं डिलीट होतात मी जे काही शूट करते, तर ते सगळं केलं. तर बरंच काय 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 कोणी कोणी दिलं, थांबणार होते मी पण कामाच्या ह्याच्यामुळे मी हे झालं नाही. आणि हा कॉटनचा का टॉप इतका कम्फर्टेबल आणि इतका हे आहे ना, मी सकाळी धुवून परत तोच आत्ता उठल्याबरोबर घातला, कारण मी जो फ्रेश होऊन आंघोळ करून ड्रेस घातला होता अख्खी मी भिजून गेले होते त्याच्यात. थोडंसं एसीतच झोपले, उठले, थोडं आवरले तरी मी पूर्ण भिजले. आणि आत्ता कपडे काढून आणले तर हा टॉप सुकलेला मी परत हा घातला, कारण ह्याचा त्रास होत नाही. आणि हा चिवडा, त्याच्याबरोबर कांदा पाहिजे तर आंबा पण टाकू शकते. आंबे आहेत कच्चे, कैरी दिलेत ननंदबाईने, खाऊन घेतो. कारण अलीकडे खूप कमी वेळ थांबले होते मी, जास्तीत जास्त पाच सहा तास त्यातच निघाले. आणि मी त्यात पण बरंच काय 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 बांधून दिलं. तिथं गाडीने फिरलो, पण येताना ट्रेनचा प्रवास होता म्हणून सगळ्या गोष्टी घेऊन येऊ नाही शकले. आता तुम्हाला मी पसारा दाखवते आल्यानंतर काय गावाकडून प्रवास करून आल्यावर काय असतं, नको वाटतं. त्यामुळं जाताना इतकी हौस येत येते, येताना तर पाय निघत नाही आणि आल्यानंतर हे सगळं. कधी कधी तर प्रवास करून आल्यानंतर ऑर्डर असेल तर जसंही तसं सगळं ठेवून देते, लगेच कामाला मी सुरुवात करते. हे नेहमीचं आहे माझं, कारण तुम्ही काम टाळू शकत नाही. तर खूप छान लागायला लागलं आहे, कारण तिथं मी उघडून पाहिलं पण नाही, मी नाहीच म्हणत होते. आई बोलते नाही चिवडा केलेला आहे, कारण आईला मी इथे असं सांगितलंच नव्हतं, कारण इकडं सासरीच खूप काम होते. एक दिवस ॲडजस्ट झाला म्हणून धावती भेट आईकडे मामाकडे ते जाऊन आले, खूप बरं वाटतं. पण कुठल्याही तिथला व्हिडिओ मी शूटच केलेला नाही आहे. खाऊन घेते त्यानंतर भेटते. आवरलं मी आता हे पटपट पटपट गबाळ आवरते. म्हैसूर पेढे आहेत, माझी मामाची मुलगी म्हणजे माझी बहीण, ती फिरायला गेली होती, अशी कंदी पेढे आणले, मी खाल्ले बरेच, खूप छान असतात. हा बॉक्स बाजूला ठेवते. आई देवाला गेली होती त्यामुळे मला वाटतं प्रसाद आहे आणि विभूती आहे ह्या बाजूला. जवळून दाखव हा सूप. आणि ननंदबाईंनी ह्या कैऱ्या दिल्या, खूप गोड आहेत. हे तर चारच आहेत, बाकी आम्ही तीन चार खाऊन घेतले. हे सूप दिले आणले बांगड्या आणि हे इतकी घाई झाली होती की तुम्हाला व्यवस्थित असं हेच करता आलं नाही. हे सगळं असा हा मेकअपचा आहे, आल्यावर हे सगळं आवरावं लागतं. फक्त आता बाजूला झाला, आमचा स्टँड पडला. आमच्या स्टँडचा आधीच मुहूर्त असा झाला आहे की दुसरा मागवला. ह्या स्टँड थोडासा रिपेरी करायचा आहे, पण हा जमतच नाही. ह्याला आता असं लावते आणि बंद करते पटकन. आधी काहीतरी करताना काहीतरी होतं. इतकं गरम व्हायला लागलं की पटकन काढते स्टँड. जेव्हा पटकन म्हणते ना तेव्हा काय होतच नाही असं आहे वाटतं. पण हे रिपेरीसाठी थोडंसं हे करायचं, कारण बाकी सगळं स्टँड चांगलं आहे, फक्त कुठंतरी थोडंसं हे तर वरती खराब झालं. काय झालं ह्याला आता? चला तुमच्या जागेवर बसा, आम्ही आणलेलं सामान दाखवते. ह्या सगळ्या बांगड्या आणि हे आहेत ज्या मी अशाच काढून ठेवल्या त्या. आता सध्या इथं सुपात ठेवते, कारण हे सगळं रिकामच करायचं आहे मला. उठून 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 उठून. आणि तुम्ही आधी खाल्ला मगाशी तो हा चिवडा चिवडा जवळून जातो आहे. आणि हे करते काय शूट माझी मुलगी करते, त्यामुळे मी तिच्याशी बोलत आहे. हे आता डब्यात काढून ठेवणार आहे, नाहीतर मऊ पडायचा. हे काढते महत्त्वाचं काय काय आहे ह्याच्यामध्ये मी पण पाहिलं नाही. ओके, तांदळाचे काहीतरी वेगळ्या प्रकारचे पापड आहेत. सासूबाई बोलले एवढ्या तरी घेऊन जा, बिलकुल जमत नव्हतं. बरंचसं सामान काढलेलं त्याने. आता फक्त हे काढून इथे बघते, कारण खराब काय होण्याचं असेल तर. हा रवा आहे, ह्यात हा तर लिंबू उन्हाळ्यामध्ये, अरे बापरे, दाखव तो किती लिंबू दिलेत, ताट घेतलंच नाही. या पिशवीत काढते, मला त्याने सांगितलं होतं काढ. हे बघा ओरिजिनल लिंब किती दिलेत, बापरे. हे लोणचं घालू याचं थोडं हिरव्या मिरचीचं, कारण एवढं संपणार नाही. आता हे आहे उन्हाळा तर संपेल थोडेसे, एवढे नाही संपणार ताजे. आणि गेल्या वेळेस पण हे लिंब मी गावी गेल्यावर गेल्यावर आणले होते, त्याची इतकं हिरव्या मिरचीचं लोणचं टाकलं होतं, कसं झालं होतं पिलूचं, खूप छान झालं होतं, बिना तेल आणि बिना ह्याचं. हे मला त्यांनी सांगितलं होतं गेल्याबरोबर आधी काढा. आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते पाहते. हां, सगळ्यात आवडते म्हणजे काय सांग पिले, ही आम्हाला हवीच आणि उकळात कुटतो आम्ही.
शेंगाची चटणी.
ह्याची रेसिपी मी परत गेल्यानंतर दाखवते. आणि ह्या वेळेस जवसाची चटणी हे असं पॅक केलं आहे. आणि ह्याच्यात आहे या शेंगदाण्याचं कूट, म्हणजे गूळ आणि शेंगदाणे भाजून केलेले, त्याच्या ज्या पोळ्या करतो. फक्त महत्त्वाचे जे आहेत तेच काढणार आहे, बाकीचं नंतर. ह्यात कपडे आहेत. हे माझी पर्स, ज्यातले बरेचसं सामान मी काढलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हा आहे शेतातला ओरिजिनल, काय आहे सांग?
पाक ना.
नाही, मध आहे यावेळेस एवढं. आणि मी खूपदा सांगितलं होतं, कारण मला मध आवडतं, घरी पण आवडतं ओरिजिनल. खूप महाग मिळतं, प्युअर मध आहे. पाक ह्यावेळेस नाही भेटला. आणि ह्याच्यामध्ये मला वाटतात ह्या डाळी आहेत, ह्या उद्या सुकवायच्या आहेत, पण ह्यातून काढाव्या लागतील. वजन इतकं होतं, पण गावाकडच्या डाळीला चव वेगळीच असते. त्या आमटीला ते अरे अरे हे बघा, मला उचलत नाही. ह्या जे रिकामे झाले त्या पिशव्या ह्या बाजूला ठेवते. त्या आता डाळी उद्या सुकवणार आहे, कारण आता उशीर झाले तरी ऊन कडक आहे, एक ऊन द्यायचंच आहे. कसं बांधलं एका ते एक एका ते एक नाही निघायला पाहिजे म्हणून. तरी बिलकुल जास्त सामान आणलं नाही. बाकी कुरिअर ह्याच्याने ट्रान्सपोर्ट किंवा कुरिअरने नाही, ट्रान्सपोर्टनेच मागवतो. ही कणी डाळ आहे, जी डाळ करतो त्यावेळेस कणी पडते, जे डाळ करतात त्यांना माहिती आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठली डाळ आहे बघते मी. मी शक्यतो <coughs> ह्या गोष्टी गावाकडून वाप असलेल्या आणते, थोड्याशा महाग पडतात. शेतात असेल तर ठीक आहे, नाही तर विकत घेतो, कारण ते चांगल्या ह्याच्याने हे करतात. हे जवळून दाखव. हे आहे तुरीची डाळ. तुम्हाला दिसायला खूप साधी दिसेल, पॉलिश केलेली नसते, पण ह्याला कुठलंही खत वापरलेलं नसतं, त्यामुळे ही डाळ खूप चांगली असते. जिथपर्यंत मिळेल तिथपर्यंत आणायचं. आणि ह्याच्यात मला वाटतं चना डाळ असेल, सांडायचं बाजूला ठेव.
ॲक्च्युली हां, चणा डाळ किती आहे, एकदम जास्त पण आणत नाही, म्हणजे पाच सहा महिने जाईल असं आणतो. खत थोडंफार वापरत असतील पण ए, खूप पॉलिश केलेलं, खूप खत वापरलेलं शक्यतो टाळतो, थोडंसं महाग पडतं. हां, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. ही आहे चणा डाळ, म्हणजे ही घरात केलेली ही डाळ असते, एकदम पिवळी ते नसते. आणि ह्याच्यात त्याची जी कणी असते ती आहे, ती पण तीच डाळ आहे, थोडीशी वेगवेगळी आहे. तर असं केले. बाकीचे तर ही बॅग मला वाटतं सरांची आहे. मी ह्याच्यात जास्त करून ह्याला मी हे करत नाही, कारण ते हे करतात. बाकी औषधं नेलेले ते आल्यावर एक दिवस पूर्ण जातोच त्याच्यात. हां ऐक, हे सगळे आम्ही धुवायचे कपडे, डायऱ्या दिले. ह्या डायऱ्या मी नंतर कोण दिले का आहे ते सांगणार आहे. हे सगळं मला वाटतं धुवायचेच कपडे आहेत, ह्याला बाजूला करते. बाकी ह्या बॅगेत का आहे बघावं लागेल, पट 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 बघायचं. हां, ननंदबाईकडे गेल्यावर खास भाचीसाठी फरसाण दिलं आहे त्यांनी तुला. आणि हे दोन डबे दे, बॉक्स होता विजूच्या मुलीच्या लग्न आणि काहीतरी आहे, लग्नाला गेले होते मी तेव्हा हे डबे दिलेत रिटर्न गिफ्ट, आणि खूप छान आहेत हे डबे. हा एक झाला, हा तीन डबे आहेत की काय, अय्या मस्त आहेत. कसे आहेत बघ रिटर्न गिफ्ट, छान आहेत ना. एक हा एक, अरे thank you Viju, तिचा तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तिच्या मुलीच्या लग्नाला गेल्यावरती. तर हे असे तिने डबे मस्त दिले रिटर्न गिफ्ट. आता एक सोबत ठेवू आपण आठवण म्हणून आहे तर. बाकी काय, हम्म, हे सगळं धुतलेलं न धुतलेलं हे बॅगा सगळ्या पुसून ठेवायच्या परत आता कुठं जाताना वापरण्यासाठी. आणि हे मी काय तुम्हाला पुढच्या ह्याच्या वेळेस ह्या दोन्ही बॅगा मी तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. गावाकडून आल्यानंतर सगळं आवरल्यानंतर हे सगळं वेळेतच सगळं काढून ठेवते, कारण ह्या गोष्टी ह्या ज्या चटण्या बिटण्या आहेत ह्या खूप कमी आता भेटतात. विकत घ्यायला गेलं तर सगळं भेटतं, पण ह्यात जे ओरिजिनल आहे त्या गोष्टी असतात. त्यामुळे मी थोडासा प्रयत्न करते की ह्या गोष्टी घेऊन यायच्या. तुम्ही बोलते लिंबू इथं भेटतील, पण हे लिंबू जे आहेत ना, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल सिद्धूला जो शेत करतो त्याने त्याच्या ह्याच्यातून आणलेलं. तर बोलतात ना प्रेमाची ती त्यांची आपुलकीची सगळ्या गोष्टी असतात ह्याच्यात. ह्याला आपण हे करतो ना कुठली गोष्ट बनवताना किंवा एखाद्याला देताना आपण मनापासून ते दिलं असेल किंवा त्यात खूप आपला जिव्हाळा लागलेला असेल तर ते आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. कारण आजी नेहमी म्हणायची, स्वयंपाक करताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी करताना मन खूप प्रसन्न ठेवायचं, चांगल्या मनाने करायचं, म्हणजे ते पुढच्या जो कोणी व्यक्ती ते जे जेवतो त्याच्या शरीराला ते बाधत नाही, त्याला ते खूप छान पॉझिटिव्ह सगळं म्हणजे शरीराला ते सगळं सकस जे आहार असतं ते त्याच्या ह्याच्यात हे असतं आणि ची हे होत नाही. म्हणजे अगर स्वयंपाक करताना तुमची चिडचिड क केली तर जे जेव जेवतो, आता तसं कधी प्रयोग केलेला नाही आहे, तर त्याची चिडचिड होते. अगर तुम्ही प्रेमाने शांतीने केलं असेल तर त्याचा आत्मा तृप्त होतो, हे असं म्हणायचे. त्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा हे करते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मी कधीही असा हा ब्लॉगिंग हा पसारा खूप कमी करते, कारण करतच नाही. आल्या दिवशी मी माझ्या कामालाच लागते. पण ह्यावेळेस मी जा जातानाचाही शूट केलेला आदल्या दिवशी, पण प्रवासाचा येताना जातानाचा मी केलेला नाही, फक्त दादर ते केलेले. ते व्हिडिओ तुम्ही सगळे पाहिलेले आहेत. आत्ता मी अजून ते व्हिडिओ सगळे सुरुवातीपासूनचे एडिट करणार आहे. काय रिप्लाय येईल मलाही माहिती नाही आहे, पण हेही एक आयुष्याचा भाग आहे आणि खूप महत्त्वाचा पार्ट आहे. सासर माहेर नाते हे सगळं फिरणं लग्न बिग्न हे असते. फक्त शिलाई की शिलाई करत नाही, ॲक्च्युली स्टिचिंगचंच मला जास्त हे असतं, त्याचेच व्हिडिओ टाकण्याचा मी जास्त प्रयत्न करते. पण सगळ्यांना हेही थोडंफार पाहायचं असतं, त्यामुळे तुमच्या आग्रह खात्री हेही मी व्हिडिओ कधीतरी मला जमेल तसं शूट करते आणि अपलोड करत असते. तर आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.